नमस्कार, मी संकेत देशपांडे, TOP NEWS MARATHI चॅनलमध्ये आपलं स्वागत. आत्ताच्या घडीची एक मोठी बातमी आपण पाहतोय. भारताचे माजी पंतप्रधान पी व्ही नरसिंहराव चौधरी चरण सिंह यांना भारतरत्न पुरस्कार जो आहे तो जाहीर झालेला आहे. पी व्ही नरसिंहराव आणि चौधरी चरण सिंह यांच्याबरोबर एम एस स्वामीनाथन यांनाही भारतरत्न पुरस्कार जो आहे तो देण्यात आलेला आहे. पंतप्रधान narendramodi यांनी एक्सवरून अर्थात पूर्वीच्या ट्विटरवरून ही घोषणा जी आहे ती केलेली आहे. पी व्ही नरसिंहराव यांच्या काळामध्ये भारतानं एकोणीसशे एक्क्याण्णवचं नवं आर्थिक धोरण जे आहे ते स्वीकारलं होतं आणि पी व्ही नरसिंहराव यांच्या काळातच भारताच्या आर्थिक प्रगतीला जी आहे ती सुरुवात झाल्याचं देखील पाहायला मिळालं होतं. त्याच्यानंतर चौधरी चरण सिंह यांचंही भारताच्या जडणघडणीमध्ये मोठं योगदान राहिलेलं आहे. भारताचे पाचवे पंतप्रधान म्हणून चौधरी चरण सिंह यांनी प-, काम पाहिलेलं आहे. या सगळ्याबरोबरच म्हणजे दोन्ही माजी पंतप्रधानांबरोबर एम एस स्वामीनाथन की ज्यांनी कृषी क्षेत्रामध्ये मोठी क्रांती घडवून आणली, हरित क्रांतीचे प्रणेते म्हणून एम एस स्वामीनाथन यांच्याकडे पाहिलं जातं. शेतकऱ्यांच्या उद्धारासाठी, उत्थानासाठी एम एस स्वामीनाथन यांनी काही शिफारशी सरकारकडे दिल्या होत्या, ज्याला स्वामीनाथन आयोग असं म्हटलं गेलं. त्यातल्या काही शिफारशी या केंद्र सरकारने स्वीकारल्या देखील, काही शिफारशी आजही विचाराधीन आहेत. मात्र या सगळ्या नंतर आज भारताचे माजी पंतप्रधान पी व्ही नरसिंहराव, चौधरी चरण सिंह आणि एम एस स्वामीनाथन यांना भारतरत्न पुरस्कार जाहीर झालेला आहे. खरं तर आपण पाहिलं तर भारतरत्न पुरस्काराची घोषणा जी आहे ती सव्वीस जानेवारीच्या पूर्वसंध्येला होत असते. मात्र अगदी तीन ते चार दिवसांपूर्वीच भाजपाचे वरिष्ठ नेते आणि भारताचे माजी उपपंतप्रधान लालकृष्ण अडवाणी यांनाही भारतरत्न पुरस्कार जाहीर झाला होता आणि त्यानंतर आज पी व्ही नरसिंहराव, चौधरी चरण सिंह आणि एम एस स्वामीनाथन यांना भारतरत्न पुरस्कार जो आहे तो जाहीर करण्यात आलेला आहे. मंगेश पवार यांच्यासह Sanket Deshpande, top news Marathi, Pune.
Come on guys, hurry up.
यार सुन ना, एक ब्रेक ले लेते हैं.
Guys, I am telling you, तुम लोगों को सही से ट्रैकिंग नहीं आता. But that's okay, you can learn. रोज का ढक्कन देना. हम्म. ये रेड वाला है, सही वाला देना.
अबे ढक्कन, पहले तो सही पानी पीना. हम्म?
Manikchand Oxyrich, proudly Indian.